ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. मित्रांनो, योग्य असतात तर त्या का योग्य असतात, उत्तम असतात तर त्या का उत्तम असतात व अयोग्य असतील तर त्या का अयोग्य आहेत, हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींकडे वेळ असेलच असे नाही. ही गरज ओळखूनच आपल्या चॅनलवर आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ मी बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या सुमारे 28 नंबरची कंपनी असणाऱ्या अव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजेच डी.मार्ट या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अव्हेन्यू सुपरमार्ट. अव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजेच डी.मार्ट. तर डी.मार्ट ही कंपनी रिटेलिंग ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डी.मार्ट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Trent, Vedant fashion, India Mart Inter, Aditya Birla F, AFL, V2 retail, Shoppers Stop, Sai silk, V Mart retail, Go fashion. मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट सारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तसेच आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 29 ऑगस्ट 2025 आणि आज ॲव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजेच डीमार्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स 4755 रुपयाला क्लोज झालेला आहे. म्हणजे त्या शेअरची किंमत 4755 रुपये आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो प्राईस. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो असतो. तर मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट या कंपनीचा 52 वीक हाय आहे 5484 रुपये व 52 वीक लो आहे 3340 रुपये. मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षात म्हणजे मागील 2 वर्षात न्यूनतम पातळीवर जास्त कमीत कमी 3340 रुपयेला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचा शेअर्स 1954 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 10 वर्ष मागं गेल्यास अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स 558 रुपयाला उपलब्ध झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 3,96,462 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार हे आपल्या शेअर बाजारातील सुमारे 28 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा तोटा, म्हणजेच त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला हे पाहणे. तर अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीला 2025 साली 2707 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली तो 2533 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 2378 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 1492 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 1099 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा अव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजे डी.मार्ट ह्या कंपनीत 74.65% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा डी.मार्ट ह्या कंपनीत सुमारे 9.29% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा डी.मार्ट ह्या कंपनीत 8.25% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण अव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजेच डी.मार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीला 2021 साली 1099 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2707 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच डी.मार्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 3340 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 1954 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 558 रुपयाला मिळत होता, तोच डी.मार्ट कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 4755 रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर डी.मार्ट ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 3340 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. तर समजा आपण आत्ता अभ्यासासाठी एकच शेअर्स जर पकडला तर 2 वर्षापूर्वी त्याच्यात 3340 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी एकच शेअर्स घेतला असता ज्याचे 1954 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी एकच शेअर्स घेतला असता म्हणजेच 558 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 4755 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, डी.मार्ट ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 558 रुपये गुंतवलेले आज त्याचे 4755 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, 558 रुपयाचे 4755 रुपये झालेले आहेत, म्हणजेच सुमारे 5 9 45 म्हणजे सुमारे 900% रिटर्न्स ह्या कंपनीने 10 वर्षात दिलेले आहेत. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर अव्हेन्यू सुपरमार्ट यामध्ये शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 74.65% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी जी गुंतवणुकीसाठी म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर ते अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनी 74.65% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, तर अव्हेन्यू सुपरमार्ट ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. तसेच नेट प्रॉफिटमध्ये वाढसुद्धा समाधानकारकरित्या होत आहे, म्हणजे दरवर्षी त्या कंपनीच्या नफ्यात वाढच झालेली आहे. तर मित्रांनो, तसेच अव्हेन्यू सुपरमार्ट यामध्ये प्रमोटर होल्डिंग हे 74.65% म्हणजे अतिशय उत्तम आहे. त्यामुळेच मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट ही कंपनी किमतीच्या बाबतीत म्हणजेच नेट प्रॉफिटनुसार तसेच शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यामध्ये 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा शेअर बाजारातील मंदी, तसेच जागतिक मंदी, तसेच अफवा ह्या कोणत्याही कारणाने त्या उत्तम कंपनीचा शेअर जर 52 वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम संधी असते, म्हणजे गुंतवणूकदारांसाठी ती सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, अव्हेन्यू सुपरमार्ट ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार त्या त्या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, अव्हेन्यू सुपरमार्ट म्हणजे डीमार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच अव्हेन्यू सुपरमार्ट तसेच इतर कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आवाहन, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्याचे निष्कर्ष असे असणारे व्हिडिओ क्रमशः बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणारे आपल्या बंधू भगिनींना शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना, प्रियजनांना हा चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपले सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.